कोल्हापूरसारख्या ऐतिहासिक वारसा असलेल्या शहरातून चांदणी हंकारेताई मुंबईत आल्या. आता कोल्हापूर म्हटलं की रांगडा बेधडक स्वभाव, कोल्हापूर म्हटलं की जिभेवर रेंगाळणारी तांबड्या पांढऱ्या रस्स्याची चव, कोल्हापूर म्हटलं की नादखुळा परफॉर्मन्स. या सगळ्याच गोष्टी त्यांच्या रक्तात होत्याच आणि त्यातूनच त्यांनी स्वतःच्या बचत गटातील महिलांना एकत्र घेऊन एक केटरिंग व्यवसाय सुरू केला. त्यांचा यू एस पी आहे वेग. म्हणजे ऑर्डर शंभर लोकांची असो वा पाचशे, चवीत कुठलाही फरक न पडता ती वेळेवर पूर्ण करण्यासाठीच ओळखला जातो तो त्यांचा साईलीला महिला बचत गट.
नमस्कार, मी चांदणी राजकुमार हंकारे, चुनाभट्टी इथे राहते, मोहननगरमध्ये. आम्ही आमचा बचत गट स्थापन क वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस साली आम्ही स्थापन केलेला आहे. आमच्या बचत गटात दहा महिला आहेत. आम्ही दहा जणी मिळून कॅटरिंगचं काम करतो, जेवणाचं. आणि आमची स्पेशालिटी आहे पुरणपोळी, मोदक. हे तुम्हाला हॉटेलमध्ये नाही भेटणार. कटाची आमटी घरगुती लोकांना जास्त हवं आहे. बिर्याणी तीन चार प्रकारची मी बनवते. मोठमोठ्या जेवणात आमची पनीरची भाजी आमची स्पेशालिटी आहे. परत व्हेज कोल्हापुरी स्पेशालिटी आहे. भरली वांगी असतात, धपाटे, दही धपाटे असतात, थालीपीठं. मी ती चार पाच प्रकारची बनवतो आम्ही. मला कुणीतरी सांगितलं, वहिनी तुम्ही मोदक बनवता का? तर मी म्हटलं मी बनवते, पण गव्हाचे बनवते. तर मला ते चॅलेंज होतं, म्हणजे उकडीचे मोदक. तर माझ्या डोक्यात असं होतं की मी कधी बनवे. तर माझी एक मैत्रीण आहे, ती अशीच मला भेटली, ती म्हणाली माझ्याकडे, तिने दोन उकडीचे मोदक दाखवले. मी बोलले तुम्हाला येतात? तर त्या बोलल्या हो. मग मी त्यांना घरी बोलवलं, त्यांनी मला एकदाच बनवून दाखवलं. त्यावेळी मी त्याच्यावर मी इतका बिझनेस केला. आमच्या एल वॉर्डचे नितीन घरात सर आहेत, एक सुनीता मॅडम आहेत, त्या यायच्या आमच्या घरोघरी चाळीमध्ये बचत गट स्थापन करा, स्थाप. त्यावेळेस आम्हाला एवढी काही कल्पना नव्हती, याचे एवढे फायदे माहीत नव्हते. मग त्या आमच्या घरी यायच्या, आम्हाला त्यांनी माहिती समजून सांगितली. मग आम्ही दहा जणींचा ग्रुप बनवला. आम्हाला त्यांनी बचत गटाचं सर्व माहिती सांगून आमची फाईल ओपन करून आमचं बँकेत अकाउंट वगैरे ओपन करून दिलं. परत मग बचत गटातून आम्हाला प्रथम दोन ना दोन दोन हजाराचं प्रत्येकीला वीस हजार असं अनुदान आलं. ते सहा महिन्याच्या आत आलं. त्यामुळे आमचा बिझनेसला आम्हाला ज्या वस्तू हव्यात त्या घेण्यासाठी खूप फायदा झाला. त्यामुळे आमचा बिझनेस आणखीन वाढला. नंतर आम्हाला पाच लाखाचं लोन मंजूर झालं, सर्व म्हणजे पाच दहा जणीमध्ये. मग त्यामुळे आम्ही भांडी घेतली, जागा घेऊ शकलो भाड्याने. त्यामुळे आता आम्ही दहा लोकांपासून पाचशे लोकांपर्यंत आम्ही जेवण बनवू शकतो.
अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने लोकांची सेवा केली आणि लक्ष्मीच्या आशीर्वादाने व्यवसायही उभा राहिला. पदर खोचून आपल्या सख्यांना एकत्र करून त्यांनी विडा उचलला तो आपल्या चविष्ट पदार्थांना मुंबईतल्या घराघरात पोचवण्याचा.